आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
काळेपडळ पोलीस स्टेशन व अन्न व औषध प्रशासन विभाग पुणे यांच्याकडून संयुक्तरित्या छापा कारवाईमध्ये एकूण 76,44,650 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की अन्न व औषध प्रशासन विभाग पुणे येथील गुप्त वार्ता विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी यांच्या प्राप्त माहितीवरून काळेपडळ पोलीस ठाण्याकडील पथक असे संयुक्तरित्या वडाचीवाडी रोड, घुले वस्ती, उंड्री, पुणे येथील गोडावूनवर जाऊन छापा टाकला. सदर गोडावूनमध्ये विविध माल वाहतूक गाड्यामध्ये विविध ब्रँडचा प्रतिबंधित सुगंधित तंबाखू व पानमसाला गुटखा मोठ्या प्रमाणात मिळून आल्याने सदर ठिकाणी हजर असलेल्या इसम नामे संपतराज पेमाराम चौहान वय 38 राहणार इस्कॉन मंदिराच्या पाठीमागे कोंढवा पुणे यास ताब्यात घेऊन प्रतिबंधित मालाबाबत चौकशी केली. त्याच्याकडून 64,44,650 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा व 12 लाख रुपये किमतीच्या 4 पिकअप गाड्या असा एकूण 76,44,650 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अन्न सुरक्षा अधिकारी विजयकुमार अंबादास उन्होणे, अन्न व औषध प्रशासन विभाग पुणे यांनी आरोपी नामे संपतराज चौहान व इतर पाहिजे आरोपी याच्या विरोधात काळेपडळ पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 27/2025 भारतीय न्याय संहिता कलम 123, 274, 275, 223 3 5 अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम 2006 चे कलम 26(2)(1), 26(2)(2), 26(2)(4), 27 3 E, 30(2) ए नियमन 317 नियमन 234 59 अन्वये गुन्हा दाखल करून आरोपी नामे संपतराज पेमाराम चौहान वय 38 राहणार इस्कॉन मंदिराच्या पाठीमागे कोंढवा पुणे यास अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर करत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण अब्दागिरे, पोलीस अंमलदार जाधव पाटील तसेच अन्न व औषध प्रशासन विभागाकडील अन्न सुरक्षा अधिकारी यांच्या पथकाने केली आहे.